गेल्या काही दिवसांपासून खालिद का शिवाजी या चित्रपटावरून मोठा वाद सुरू आहे आता हा वाद शिगेला पोहोचला आहे यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि त्या संदर्भातील इतिहासाबाबत चुकीचं विधान केलेले आहे तसेच छत्रपतींचा एकेरी उल्लेख करण्यात आला असल्याचा आरोप करत सखल मराठा समाज व मराठा क्रांती मोर्चा यांनी निषेध नोंदवला आहे आज ठाण्यातील शासकीय विश्रामगृह येथे सखल मराठा समाज व मराठा क्रांती मोर्चा यांनी आक्रमक भूमिका घेत जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदवला राज्यभरात शिवप्रेमी आक्रमक झाल्यानंतर आता माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने चित्रपटाचं सेन्सर प्रमाणपत्र एक महिना निलंबित केलं आहे या कालावधीत चित्रपटासंदर्भात चौकशी केली जाणार आहे त्यानंतर अंतिम निर्णय होईपर्यंत हे प्रदर्शन लांबणीवर पडलं प् आहे खालिद का शिवाजी हा चित्रपट आज आठ ऑगस्ट रोजी थेटरमध्ये प्रदर्शित होणार होता परंतु हे प्रदर्शन थांबवण्याची मागणी राज्य सरकारने केंद्रीय आणि माहिती प्रसारण मंत्रालयाकडे केली आहे आज मराठा क्रांती मोर्चा व सखल मराठा समाजाने निषेध नोंदवत हा चित्रपट प्रदर्शित होऊ नये अशी मागणी केली आहे तसेच निर्मात्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे सेन्सर बोर्ड अशा चित्रपटांना परवानगी का देतो असाही सवाल यावेळी उपस्थित करण्यात आला या प्रसंगी सकल मराठा समाजाचे रमेश आमरे तसेच सर्व पदाधिकारी व शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते सर्वात पहिले म्हणजे सकल मराठा समाजातर्फे दोन दिवसा अगोदर दो ही घोषणा झाली की याच्यावरती आपल्याला बंदी आणली पाहिजे त्यांनी महाराजांचा एकेरी उल्लेख केलेला आहे खालीद हा कोण खालीद आहे काय खालीद आहे कोणलाही माहिती नाही हे फक्त एक पिक्चर बनवतात आणि मुद्दाम कुठेतरी समाजाला दिवसभरचं काम हे करत असतात आणि छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वांचं दैवत आहे त्यांच्याबद्दल असे आक्षेप जे त्यांनी उद्गार केलेत ते त्यांनी तात्काळ बंद करावेत फक्त त्यांनी ते खाली ठेवावं आणि या चित्रपट तात्काळ बंदी आणावी अशी मी आज तिथे मागणी करतोय सकल महाराज समाजस्वरूपी ही आमची मागणी आहे आणि एक महिना नाही कायमस्वरूपी ही बंदी झाली पाहिजे नाहीतर ठाण्यातला एकही मॉल एकही थिएटर तिथे पिक्चर हा लागला ती सर्वसेच उमारी तर थेटरची असेल आणि त्या मालकाची असेल आम्ही जाहीर त्याचा निषेध नोंदवतो सकल मराठा समाज असेल आणि मराठा क्रांती मोर्चा असेल आम्ही त्यांचा निषेध नोंदवतो तुम्ही बघाल की नेहमी व्हा वया अशा गोष्टी घडत असतात म्हणून आम्ही नेहमी लोकशाही मार्गाने आज आम्ही लोकशाही मार्गाने नोंदवतो जर का हा पिक्चर रिलीज झाला तर आम्ही रस्त्यावर उतरून लोकशाही न बघता आम्ही हे आंदोलन करणार हे मी मग हे ते मुद्दाम हे करतात काही गोष्टी ह्या त्याच्यामुळे हे चालू आहे नेहमीच आणि हे नेहमीच आहे दोन पाच महिन्यांनी चार महिन्यांनी काहीतरी महाजन बद्दल आक्षेप व्यक्त करायचं आणि त्या लोकांमध्ये योश आणायचा आता ही शेवटची वॉर्निंग आहे याच्यानंतर आम्ही ऐकणार नाही लोकशाही मार्ग आम्ही सोडून काय गुन्हे दाखल करायचं आमच्या तरी करा तर का महाजनबद्दल कोणी आक्षेप करत असेल तर आम्ही यापुढे ऐकणार नाही छत्रपती शिवाजी महाराज सर्वात महत्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे देशातच नाही तर आंतर इंटरनॅशनल लोकांनी त्यांना मान्यता दिलेली आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे आमची अस्मिता आहे आमचं प्रेरणास्थान आहे आमचं श्रद्धास्थान आहे आमच्या प्रेरणास्थान आणि श्रद्धास्थानावरती कोणी हल्ला करण्याचा प्रयत्न करत असेल आणि समाज समाजात प्रयत्न करत असेल नाव घेऊन एकेरी उल्लेख करून तर मराठा समाज गप्प बसणार नाही कारण हे नुसतं मराड्यांचंच नाही तर संपूर्ण बहुजन समाज असू द्या किंवा आमचा ब्राह्मण समाज असू द्या ब्राह्मणेतर समाज असू द्या ह्या सर्व समाज हा छत्रपती शिवरायांना एक देवाप्रमाणे मानतो आणि सेन्सॉर बोर्डला माझं एक म्हणणं आहे की तुम्ही ज्या वेळेला अशी नावा, नावं तुमच्या समोर येतात की याच्यामध्ये मला असं वाटतंय की सेन्सर बोर्डचा सुद्धा हात असावा की समाजात दुही निर्माण व्हावी याच्यामुळं आणि मग ह्या नावांना किंवा अशा अनुलेखांना सेन्सॉर बोर्ड परमिशन देत आहे तर सेन्सॉर बोर्डला सुद्धा महाराष्ट्र शासनाने काही नियमावली द्यावी की जेणेकरून यांना चित्रपट बनवायचे नाट नाटक तयार करायचे तर त्या नावांवरती अनु महामानवांचा किंवा महापुरुषांचा अनुद्गार होऊ नये त्यांचा अपमान होईल असं कुठलंही सेन्सॉर बोर्डने प्रमाणित करू नये आणि महत्वाचा अजून एक सांगतो तुम्हाला की हा आतापर्यंतचा एकेरी उल्लेख हा फक्त याच्यामध्ये नाही झाला तर अनेक नाटकं सुद्धा तुम्ही बघाल त्या नाटकांमध्ये सुद्धा असा अनोद्गार झालेला आहे पण सेन्सर बोर्डवरती माझा आक्षेप आहे या गोष्टीसाठी त्यानंतर चित्रपट नाटक हे मनोरंजनाचं साधन आहे जो उठतो आणि काल्पनिक घटना घेऊन लोकांची दिशाभूल करण्याचं काम करतो लोकांमध्ये उद्रेक करण्याचं काम हे करतात सरकारने अशा लोकांवरती महामानवांची बदनामी केली महापुरुषांची बदनामी केली म्हणून त्यांच्यावरती खटले दाखल करावेत ही ह्या प्रमाणामध्ये आम्ही उद्या सोमवारी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन देणार आहोत त्यानंतर जास्त करण्याचं काम जर केलं तर, केल। तर आताच आमच्या ठाणे मराठा क्रांती मोर्चाचे अध्यक्ष सकल मराठा समाजाचे अध्यक्ष यांनी इशारा दिलेला आहे त्या इशाराप्रमाणे आम्ही मैदानात उतरू छत्रपती शिवरायांच्या सन्मानात आम्ही उतरलो मैदान छत्रपती शिवाजी शिवाजी महाराज एक महिन्याची बंदी घालण्यात आलेली आहे मग त्यांनी असं करावं सेन्सॉर बोर्डने महाराष्ट्रातून जे मराठे पिक्चरसाठी किंवा सिनेमासाठी रस्त्यावर उतरले त्यांची एक कमेडी तयार करावी प्रथम त्यांना तो सिनेमा दाखवावा त्याच्यानंतर रिलीज करावा एक महिना दोन महिने हे आम्हाला खेळ माहिती येत हे सगळे सेन्सॉर बोर्ड चे आणि या डायरेक्टर लोकांचे यांना वाटतं की आम्ही दाबून देऊ आता त्या गोष्टी होणार नाहीत मराठा जागृत झालेला आहे